आजी माजी खासदारांमुळे गेल्या 10 वर्षात न्याय मिळाला नाही, पण आता महाविकास आघाडीने सर्वसामान्यांच्यात मिसळणारे, प्रशासनातील जाण असणारे सत्यजित पाटील सरुडकर यांना उमेदवारी दिली आहे. त्यामुळे आता वाढती महागाई, बेरोजगारी, महिला असुरक्षितता यासह अनेक प्रश्न समाजात पोहोचून लोकशाही टिकवण्यासाठी, सत्ता बदलण्यासाठी जनमत तयार करावे, घराघरात मशाल चिन्ह पोहोचून सत्यजित पाटील यांना विजयी करावे असे आवाहन राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील यांनी केले. येथे झालेल्या महाविकास आघाडीच्या मेळाव्यात ते बोलत होते. महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील सरुडकर यांच्या प्रचारासाठी आज येथील मराठा मंडळ सांस्कृतिक भवनमध्ये मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते थोर समाज सुधारक ज्योतिराव फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले, तर युवा नेते नितीन जांभळे यांना स्तब्धता पाळून श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी प्रताप होगाडे, शशांक बावचकर, मदन कारंडे, संजय तेलनाडे, सदा मलाबादे, जीवन कोळी, शिवाजी साळुंके, भरमा कांबळे, प्रकाश सुतार यांनी आजी माजी खासदार आणि केंद्र आणि राज्यातील सरकारवर नाराजी व्यक्त करत मतदारांनी जागृतपणे मतदान करायचे आवाहन केले. सागर चाळके यांनी जनतेचा प्रतिसाद पाहता सत्यजित पाटील उच्चांकी मतांनी विजयी होतील हे सांगण्यासाठी कोणत्या भविष्यवेत्याची गरज नाही. नीतीचा खेळ आणि अहंकार फार वाईट असतो. आपल्यालाच उमेदवारी मिळणार, आपणच निवडून येणार असे काहींना वाटत होते. मात्र शिवसेना नेते उद्धव ठाकरे यांनी निष्ठावंतास उमेदवारी जाहीर केल्यापासून मतदारसंघातील वातावरणच बदलले आहे. आता कारखानदार आणि नागरिकांनी मत मागण्यास आल्यावर आजी माजी खासदारांना जाब विचारावा आणि सत्यजित पाटील यांना मताधिक्याने विजयी करण्याचे आवाहन केले. महादेव गौड यांनी खासदार धैर्यशील माने यांनी शहराचा एकही प्रश्न सोडविला नाही आणि आता तर ते शहरातच दिसत नसल्याचा आरोप केला. उमेदवार सत्यजित पाटील यांनी वाड्या वस्त्यांचे प्रश्न सोडविले जातात, त्यांना पाणी दिले जाते, मात्र इचलकरंजीसारख्या शहराला पाणी मागावे लागते हे दुर्दैवी आहे. पाण्याचा प्रश्न सुटत नाही हे दुर्भिक्ष म्हणावे लागेल. प्रश्न सुटत नसेल तर राजकारण करण्याचा अधिकारच नाही. त्यामुळे पाण्याचा प्रश्न निकाली काढण्यासाठी राजकीय कारकीर्द पणाला लावेल. शहराचे सर्व प्रश्न सोडविण्यासाठी, सर्वांना न्याय देण्यासाठी मला संधी देण्याचे आवाहन केले. विधान परिषदेचे गटनेते आमदार सतेज पाटील यांनी महाविकास आघाडी एकोप्याने काम करत असून चांगले नियोजन करत आहे. घराघरात मशाल चिन्ह जाहीरनामा पोहोचविण्याचे नियोजन करायचे आहे. आगामी काळात विरोधकांकडून होणाऱ्या बॅटिंगला तोंड देण्यासाठी महाविकास आघाडी सज्ज आहे. कोणत्याही परिस्थितीत सत्यजित पाटील यांना निवडून देण्यासाठी निर्धारही त्यांनी यावेळी व्यक्त केला. यावेळी माजी आमदार राजू आवळे, माजी आमदार सुजित मिणचेकर, माजी आमदार राजीव आवळे, संजय कांबळे, राहुल खंजिरे, प्रतीक पाटील, बादशाह बागवान, संभाजी नाईक, धनाजी नाईक, संजय चौगुले, वैभव उगळे, उदयसिंग पाटील, राजू आलासे यांच्यासह महाविकास आघाडीतील गटपक्षाचे प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.